करताना ज्या प्रमुख चार मागण्याचं सरकारनं आश्वासन दिलं होतं त्यापैकी दोन मागण्या ज्या आहेत ते अ, मान्य झाल्या, तसं शासन निर्णय देखील काल जाहीर झालेला आहे.
अर्थ लिहिला नसता. म्हणून तुकाराम महाराजांच्या गाथेचा पहिला अर्थ लिहिला महाराज जोग महाराजांनी
नाही, हे चांगली गोष्ट आहे, त्याबद्दल सरकारचं कौतुकच.
वाङ्मय प्रकाशित केलं. निळोबराचा गाथा जोग महाराजांनी पहिला प्रकाशक निळोबाराय संस्थान परिवाराचा निळोबराचे वंशज मकाशीर महाराज.
केलं म्हणल्यावर आम्ही केलं म्हणणारे लोक आहेत, आम्ही ताठून धरणारापैकी नाही. आणि आम्ही ज्या ज्या वेळेस बोलतो ना त्याच्या पाठीमागं आमच्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराचा हित असतो म्हणून बोलत असतो, किंवा आम्हाला टार्गेट करायचं म्हणून आम्ही करत नाही.
मकाशीर महाराजांची गाठ घेऊन निळोबराच्या वया बाहेर काढली. निळोबराचा गाथा प्रकाशित केला.
तुम्ही जाणून बुजून वेळ लावताय म्हणून.
ज्ञानेश्वरी बाहेर काढली नाथ महाराजांच्या वंशजांनी आणि ज्ञानेश्वरी प्रकाशात आणली.
आणि आम्ही गप का बसलो दोन चार दिवस, त्याचंही कारण आज मीडियाच्या बांधवाच्या समोर सांगतो की नामदार आपले उदयजी सामंत साहेबांचं स्टेटमेंट होतं की जरांगे पाटील माझे मित्र आहेत आणि त्यांनी थोडं संयम धरावा, त्या सगळ्या मागण्या मान्य होतील.
गाथा ज्ञानेश्वरी महाराज हे सगळं उपकार जोग महाराज. तुमच्या घरी गाथा नसता ज्ञानेश्वरी. नाथ महाराजांच्या वंशजाकडून ज्ञानेश्वरी घेऊन ज्ञानेश्वरीचं प्रकाशन केलं. तुकाराम महाराजांच्या वंशजाकडून गाथा घेऊन गाथा प्रकाशात आणली.
आणि माझा एक मित्राचा म्हणून सल्ला आहे की त्यांनी मुख्यमंत्र्यांना बोलू नये, आम्ही मागण्या मान्य करतो.
निळोबराचा गाथा प्रकाशित, श्रीमद भागवत एकनाथी भागवत प्रकाशात आणली.
त्यांचा सल्ला आम्ही मान्य केला इकडची इकडंच, आणि आम्ही शांत झालो.
हे जोग महाराजांचं अलौकिक कार्य वाङ्मय तयार. पण नुसतं वाङ्मय समाजात आणण्यात मजा नाही, ते वाङ्मय सांगणारे कीर्तनकार तयार झाले.
म्हणजे आम्ही सन्मान आणि सहकार्य सरकारला करतो हे ओळखून घेतलं पाहिजे. पण शेवटी काय असतं बघा, लेकराचा हित माझ्यासाठी लय महत्त्वाचं, म्हणून मी तो विषय बोलतो.
जुन्या काळात आमची कीर्तन परंपरा फडकरी पद्धती.
आता काल त्यांनी आपल्या पूर्ण मागण्या आठ याला आपण साक्षीदार आहे, त्यातल्या चार तात्काळ मंजुरी देतो म्हणून सांगितलं होतं.
आमचा सद्गुरू भास्कर महाराजांचा फड असेल, भोकर महाराजांचा फड असेल, टिंबुकर असतील, कुरकुटेकर असतील, उमरीकर असतील, आजरेकर असतील, लवळे महाराज असतील, हे पंढरपूरचे मोठे मोठे फडकरी.
त्या चारपैकी सुद्धा दोन केल्या, म्हणजे एक माननीय शिंदे साहेबाची समिती त्यांनी आता तिला मुदतवाढ दिली. फक्त आमची एक आता विनंती आहे, शिंदे साहेबाची समिती तुम्ही आता गठीत केली, तिला मुदतवाढ दिली, तिला मनुष्यबळ द्या, तिला बसून ठेवू नका.
आणि मग त्या फडकरी मंडळीने आपल्या फडावर सेवा करून कीर्तन करतायत, पण आणखी गावोगावी कीर्तनकार तयार होणार नाही.
नुसती मुदतवाढ देऊन उपयोग नाही. आता ती जिल्ह्या जिल्ह्यात महाराष्ट्रभर गेली पाहिजे, तिने नोंदी शोधल्या पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं.
कारण फडकऱ्यांची ठरलेली गावं राहायची, गडकऱ्यांची ठरलेली गावं राहायची.
दुसरं कक्ष दिले पाहिजेत, मनुष्यबळ तातडीनं दिलं पाहिजे, त्यांना निधी कमी पडता कामा नये आणि सगळ्या व्हॅलिडिटी झाल्या पाहिजेत आणि जे प्रमाणपत्र रोखून धरले ते तातडीनं दिले पाहिजे.
या उरलेल्या गावांचा विचार जोग महाराजांनी एकोणीसशे अठरा साली कीर्तनकारांची महाराष्ट्रातील पहिली वारकरी शिक्षण संस्था स्थापन केली.
हे आता मुख्य शिंदे समितीच्या पाठीमागं. आता दुसरा मुद्दा जो तुम्ही दुसरा मान्य केलाय, हैदराबाद गॅजेट लागू करतो असं तुम्ही काल शासन निर्णय केलाय.
तीन तुकड्याची मुलं शिकली पाहिजे, तीन तुकड्याची मुलं शिकावी म्हणून जोग महाराजांनी पहिली संस्था स्थापन केली.
बॉम्बे गव्हर्नमेंट आणि सातारा संस्थांचं गॅजेट हे आता तुम्ही शिंदे समितीकडे आहे, आता सरकार त्याच्यावर अभ्यास करणार आहे असं त्यांचं म्हणणं आहे, कारण शिंदे समितीनं केलेला आहे, शिंदे समितीनं अभ्यास केलेला आहे, आता सरकारला करायचं.
आम्ही आज इथं नसतो, आम्ही आज तिथं असतो, आम्ही इथं बसलो, हे सगळा उपकार या साधू जोग महाराजाचा आहे.
ठीक आहे, तुम्ही सात आठ दिवस त्याच्यावर अभ्यास करा, तिला बघा आणि ते लागू करा. तुम्ही दोन कामं केलेत त्याबद्दल तुमचं कौतुक.
दगडाचा चिरा घडावा हे कारागिराला कळतं, भाकर करावी हे सुगरणीला कळतं, तसं समाजाला एक संघबद्ध कसं ठेवावं हे संत जोग महाराजाला कळत होतं.
फक्त आता गॅजेटच्या अंमलबजावणीची वाट मात्र आम्ही बघतोय. आणि त्या केसेस त्या मागं घ्या, बलिदान गेलेल्या कुटुंबांचे विषय त्याच्यात घेतलेले आहेत आपण, त्यांचे निधी आणि नोकऱ्या गेलेल्या नाहीत.
मग जोग महाराजांनी कीर्तन करतायत,
ज्या चार मागण्या त्या दिवशी ठरल्या त्या तुम्ही आता तातडीनं लागू करा.
गायन,
पाटील,
सर, दोन मागण्या मान्य झालेल्या आहेत, त्यानंतर सुद्धा आता तुम्ही उपोषणाला बसणार आहात.
वादन हे तयार. हे जोग महाराज
आहे त्याबद्दल बरं झालं, तुम्ही योग्यच विचारलं
साखळी उपोषण काय
जोग महाराजांची अजून एक क्रांती ऐकण्यासारखी काय, वाऱ्यांना बरकत.
ते की जे पंधरा तारखेला आपलं ठरलं होतं त्याच्याबद्दल जरा आज संध्याकाळी आम्ही गावकरी बसतो, काय करायचं, आणि उद्याच्याला आपल्या बांधवांना आम्ही अंतरवलीत प्रेस घेऊन सकाळी डिक्लेअर करतोय काय ते.
जोग महाराज प्रचंड व्हायला एवढा जोग महाराज आल्यामुळे मग हजारोंनी समाज गोळा
पण आता मान्य करायला लागलेत मग आम्ही बोलणार नाहीत ना. तुम्ही खोटं करू नका, हे आमचं म्हणणं. हा, तुम्ही मराठा आंदोलक म्हणून कोणाला नोटीस नाही देऊ शकत. हा, तुमचं दुसरं काही लफडं असं नाही. पहिल्या दिवशी तुमच्या साक्षीने सांगितले तिकडे चावून खा रे, घेणं नाही आम्हाला, पण मराठा आंदोलक म्हणून मी खपून नाही घेणार अजिबात.
पाटील, खरं तर अ, हैदराबाद गॅजेट्स, बॉम्बे आणि सातारा गॅजेट्स सुद्धा आता शिंदे समिती अभ्यास करणार आहे. लागू करण्यासंदर्भात सरकार सकारात्मक पाऊल उचलतंय का असं तुम्हाला वाटतं?
हा, आता कालच्या निर्णयामुळे वाटतंय, पण शिंदे समिती नाही अभ्यास करत, सरकारनं ती गफलत करू नये. शिंदे समितीने अभ्यास केलाय.
बरं.
आता सरकारला जर त्याला काही सात आठ दिवस अभ्यास करायचा असेल तर त्यांनी करावा आणि त्याची अंमलबजावणी करावी, आम्हाला वाट बघायला लावून.
मात्र प्रमुख जी मागणी होती मराठा आंदोलकांवरती गुन्हे सरसकट मागे, त्याबद्दल काही निर्णय कालच्या निर्णयामध्ये झालेला नाही.
तर चार ते त्या दिवशी करतो म्हणले होते, एका दिवस दोन ह्या केल्या असत्या, पुढच्या मंगळवारीपर्यंत ते करतील असा विश्वास ठेवूयात. आता केलं म्हणल्यावर तर केलं म्हणलं पाहिजे ना, चुकलं की सोडणार नाही. हा, सोडणार नाही. मराठा आंदोलकावर जर तुम्ही जाणून बुजून जर असं काही करत राहिला मराठा आंदोलक म्हणून, बाकी तुमचं काय दुसरं लफडं असेल ना मला देणं घेणं नाही, मी समर्थन करणारा तुमच्यासारखा नाही, हे ध्यानात ठेवा. चुकीचं समर्थन manoj jarange करत नसतो कधीच, मोर्चे काढीत नसतो, रास्ता रोको करीत नसतो, पाठबळ देत नसतो, चुकीला कधीच समर्थन देणार नाही. पण मराठा आंदोलकांवर तुम्ही जर आता गुन्हे मागे घेऊन म्हणतात आणि काही काढत राहतात तर ते खपवून घेणार नाही. आता वाट बघतोय आम्ही राहिलेल्या मागण्याची अंमलबजावणी आणि गॅजेटची अंमलबजावणी मला वाटतं पुढच्या आठवड्यापर्यंत करतील आणि त्यांनी ती करावी, कारण चार विषय ठरलेले ते तातडीने आता मार्गी लावले. तातडीचा अर्थ लगेच.
पाटील, पंधरा पंधरा फेब्रुवारीच्या साखळी उपोषणाबद्दल उद्या निर्णय जाहीर करणार का तुम्ही?
हा, आता पत्रकार बांधवांना उद्या आम्ही बोलून आंतरवालीला प्रेस घेऊन कळवतो, तोवर आम्ही रात्री चर्चा करतो, रात्री त्याच्यावरती चर्चा करतो. पण केलं म्हणल्यावर आम्ही कौतुक करणार आहे. हा, पण चुकलं की सोडणार नाही. आमचे काय तुमच्याशी दुश्मनी नाही, सरकारशी नाही, फडणवीसशी नाही. तुम्ही तुमच्या लेकराला वेगळा न्याय देता, माझ्या वेगळा देताय म्हणून हे घडतंय आणि हे घडत राहणार. तुम्ही जर चुकला तर हे घडत राहणार. तुम्ही समाजाला द्या, समाज तुमच्या गळ्यात हात टाकून हिंडल ना सरकारच्या, तुम्हाला तुमचं कौतुकच करणार समाज.